हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर बघा, आज मी ना मेथीची भाजी घेतली आहे, मस्त लाल कोराची आहे. दहाच्या तीन जुड्या घेतलेल्या आहे. आणि मला ना किती वेळचा व्हिडिओ एडिट एडिट करायचा होता, पण ना तनू शाळेत नव्हती गेलेली आणि टी व्हीचा आवाज आणि परत फॅनचा आवाज इतका होता ना, त्याच्यामुळं मी म्हटलं चला आता ही शाळेत गेली ना तर तिची शाळा आहे अडीचला, तर ती गेली आहे, तिचे पप्पा गेले तिला सोडवायला. आणि मी म्हटलं चला आता मी माझं काम करते. तर मी घेतला आहे व्हिडिओ एडिट करायला. तर आता मी ना भाजी केली, आज भाजी बनवली सुक्की. आज बुधवार आहे आणि आज मी मस्त सुक्की भाजी बनवली मेथीची आणि छान होती मस्त फ्रेश. तर मी ना तुम्हाला सांगणार आहे, मी डॉक्टरकडे गेलते तर काय बोलले डॉक्टर. तर माझं ना साईडला, दोन्ही साईडला असं पोट पण दुखत होतं. कशामुळं दुखते काय माहिती, पण भरपूर दिवसापूर्वी दुखत होतं. आणि मी मला वाटलं मी काहीतरी वजं उचललं असेल, बकेट पाण्याने भरलेले किंवा भांडं हंडा उचलला असेल पाण्याने भरलेला, त्याच्यामुळं मला झालं असेल. तर ते असं राहून राहून दुखतच होतं. आणि काय माहिती, मी अशी भांडे घासायला किंवा कपडे धुण्यासाठी बसले ना, तर असं माझ्या पाठीमध्ये खूप चमका निघतात आणि खाली पण असे कमरेमध्ये पण दोन्ही साईडला असं पाठीमागून चमका निघतात आणि खूप दुखतं. तर ते पण सांगलं मी ह्या वेळेस डॉक्टरला आणि पोटाचं पण सांगलं आणि त्यांनी मला मेडिशन दिलं. हा, तर आता बघू काय होतं. दहा दिवसाच्या दिले आहे मेडिसिन, तर घेऊन बघते. आणि डोळा बघा ना माझं, मला इतकं टेन्शन येतं ना. पहिलं इतकं छान डोळे होते माझे आणि आता माझ्या त्या एका डोळ्याला काय झालं, तर खूप त्रास होतो मला, मी सांगू शकत नाही. मी जेव्हा ते पण त्या डोळ्याकडे बघते ना, तुम्ही बोलत असेल तर ही काय बार बार त्या डोळ्याचं सांगते, पण जेव्हा पण मी आरशात बघते ना, तर तो तो डोळा एकदम लाल लाल असतो, म्हणजे आतून नाही, असा बाहेरच्या साईडनं वेगळाच झालेला असतो दिसतो तो. तर ते मला अजिबात आवडत नाही. तर आता काय करणार आहे, त्याला काही इलाज पण नाही, पण मला वाटतं आहे. आणि ते डॉक्टर बोलले की तू टेन्शन घेऊ नको, टेन्शन कमी कर, इतकं छान फॅमिली आहे तुझी, इतकी छान मुलगी आहे, शाळेत जाती आणि एकच मुलगी मस्त. तर मी सांगितलं त्यांना माझं पोट दुखतंय, तर ते बोलले ऑपरेशन झालं आहे का तुझं, तर मी बोलले नाही. मग त्यांनी चेक केलं पोट, तर काही नाही, नॉर्मल आहे बोलले. पण त्यांना आतापर्यंत असं वाटत होतं की हिनं डोक्याचं सी टी स्कॅन केलेलं आहे म्हणून ते मला नॉर्मल सांगत होते. पण मी ना अजून पण डोक्याचं सी टी स्कॅन केलेलं नाही. मी बोलले नाही, मी तर C T C T scan केलेलं नाही. तर ते एक मला टेन्शन आलं की मी मी मला असं वाटत होतं डॉक्टर बोलताय काहीच नाही काहीच नाही, तर यांना माहिती आहे सगळं. पण ते बोलले, त्यांना असं वाटलं की नाही सी टी स्कॅन केलेला आहे आणि मी केलेला नाही अजून सी टी स्कॅन. तर ते मला टेन्शन आलं आहे, ते सी टी स्कॅन करावं लागणार आहे. कारण की मी त्यांना सांगलं की एका साईडला माझं डोकं खूप असं जाम झालेलं असतं आणि मला फ्रेश नाही वाटत. ही साईड मला कशी उजवी साईड फ्रेश वाटते, पण ही डावी साईड फ्रेश नाही वाटत आणि डाव्या साईडकडचा डोळा सुजलेला आहे. तर असं वाटतं आहे की जावं एक स्पेशल. तसं तर घाटीमध्ये गेलेलो, पण त्या डॉक्टरनी मला टू इको करायचं सांगितलं आहे. टू इको म्हणजे हाडची तपासणी असते, हाडची सोनोग्राफी असते, ती करायची सांगितली आहे. तर ती पण केलेली नाही, कारण की हे डॉक्टर बोलत होते काय नाही काय नाही, त्याच्यामुळं थोडंसं राहिलेलं आहे. पण आता मी तनूच्या पप्पाला बोलत आहे की चला ना एकदा त्या हाडच्या जे स्पेशल डॉक्टर असतात त्यांना भेटू आपण, कशामुळं डोळा सुजला आहे काय ते सांगतील तरी. पण बघू आता कधी वेळ भेटतो तेव्हा. आणि ते काय फॅमिली डॉक्टर बोलतात काहीच नाही, तर हे पण यांना वाटतं नाही काहीच नसेल, पण मला जो त्रास होतो ना ते फक्त मलाच माहिती आहे, आम्ही कोणाला सांगू पण शकत नाही. पण मला कसं वाटतं आहे, मी जर जास्तच कामाचा कंटाळा केला किंवा काही तर मला आणखीन परत जास्त व्हायचं. त्याच्यामुळं मी हॅपी राहण्याचा प्रयत्न करते, घरचे कामं सर्व व्यवस्थित करते. मला वाटतं नको मी अजून बिमार पडायला. आणि तिच्या पप्पाला वाटतं नाही की ही छान आहे मस्त, हिला काही नाही झालेलं असं वाटतंय त्यांना. असं सर्वांनाच वाटतं, फक्त मलाच मलाच माहिती आहे माझं त्रास काय आहे तो. तर बघू आता चाली आहे, पण आता वेळ <laughs> कधी दिवस निघलतो त्या हाडच्या डॉक्टरकडे जायचा मला काही माहिती नाही आहे. पण ते डॉक्टर बोलले की तू टेन्शन घेऊ नको. मी म्हटलं यांच्यामुळं होतं आहे सर्व, तर ते बोलले की नाही छान आहे तू, फॅमिली मस्त आहे, टेन्शन नाही घ्यायचं. म्हणजे हसत होते ते, अजून बोललेले आहे, भरपूर हसवलं त्यांनी. तर काय मला ना तर कळतच नाही आहे काय मला झालं आहे नेमकी. इतकी छान होते मी मस्त पहिली आणि आता काय झाली. पण असं नाही की मी डेली असा विचार करते की मला काय झालं आहे असं, म्हणजे एखाद्या वेळेस मी ते मनावर पण घेत नाही. मला असं वाटतं मी छान आहे, फक्त व्यवस्थित जगण्याचा प्रयत्न करते, छान राहण्याचा प्रयत्न करते. असं वाटतं अशानं तरी बरं होईल, तशानं तरी बरं होईल. पण मला वाटतं ते काहीतरी माझी नस दबलेली असेल डोक्याची, कारण की माझं डोकं खूप दुखत होतं, तर ते त्याच्यामुळं तर नाही झालं काही असं पण वाटतं कधी कधी. तर काय झालं आहे खरंच मला कळत नाही. कोणाला जर माहिती असेल ना काय झालं असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि इथे ना फ्रेश असं दि कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही, काय माहिती खिडकी उघडी असते आणि दरवाजा पण उघडा असतो, त्याच्यामुळं थोडासा अशी लायटिंग येते आतमध्ये, त्याच्यामुळं व्हिडिओ क्लिअर दिसत नाही.
आणि मला सकाळी सकाळी इतकं वेगळंच बेचैन म्हणजे वेगळंच वाटतं मला, असं फ्रेश वाटत नाही सकाळी सकाळी. डोकं खूप एका साईडला जाम झाल्यासारखं वाटतं मला. काय माहिती आता काय झालं आहे मला, तर खूप कंटाळा आला आहे आता हॉस्पिटल करून करून पण. हॉस्पिटलला पण खूप सारखं सारखं जावं लागतं. आणि काल व्हिडिओ टाकला मी, तर मला ना व्हिडिओ टाकायला पण मूड नाही, काय नाही, सपोर्ट छान भेटत नाही, काय नाही. आणि मला माहिती आहे तुमच्याकडूनच जे काय व्हायचं आहे ते मी जे स्वप्न पाहिलेले आहे छोटा छोटाले ते फक्त तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही जर माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितला किंवा शेअर केला तर नक्की मी सक्सेस होणार आणि माझं चॅनल मोनो होणार. तर तुम्ही पण सपोर्ट करा मला. मला असं वाटतं माझ्या व्हिडिओला व्ह्यूज आले पाहिजेत आणि तसे मनासारखे व्ह्यूज मला काही भेटत नाही आहे, पण तरी पण मी माझं काम बंद पाडणार नाही. जे डेली काम आहे, जे माझं तुम्हाला व्हिडिओ टाक दाखवायचं जे काम आहे माझं ते तर मी टाकणारच आहे. आणि तुम्ही पण बघा व्हिडिओ. मागं मदत माझं म्हणजे मला असं नाही वाटत की मी आता मला कंटाळा येतो आणि मी व्हिडिओ टाकत नाही, असं असं नाही करत मी. कारण की मला पण वाटतं की मला दोन पैसे भेटले पाहिजेत, मेहनत करते मी. आणि कोणी पण असं कोणाला पण अशी हौस नाही आली की असे व्हिडिओ टाकायला. कोणी पण दोन पैशासाठीच येतं यूट्यूबवरती आणि चॅनल बनवतं, तेच मी केलेलं आहे. तर बघू आता काय होतं. तर प्लीज मला सपोर्ट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी परवा एक व्हिडिओ टाकली टाकली मी परवा एक व्हिडिओ टाकला आहे, त्याला मस्त व्ह्यूज आले आहे. आता मला आठवण नाही तो कोणता आहे, काय माहिती, टायटल काय टाकलेला आहे मी ते मला आठवत नाही, पण मस्त आहे, दोनशेवरती झालेले आहे काही. बघा ये थोडेसे व्ह्यूज आहे तरी पण मी खुश होते. जर जेव्हा माझ्या व्हिडिओला एक हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार व्ह्यूज येतील तेव्हा मी किती खुश राहील. आणि खरंच मनातून तुम्हाला इतकं thank you बोलेल ना तर सांगू शकत नाही, मी इतकी खुश होईल. बस माझी एवढीच इच्छा आहे की माझं चॅनल पटकन मनो होऊ दे देवा, आणि ते पण तुमच्या हातात आहे. तुम्ही जर माझं चॅनल मनो करून दिलं तर मी तुम्हाला देवाच्या पलीकडं मानेल, खरंच सांगते.
तर काय माहिती आता माझी इच्छा कधी पूर्ण होईल. आणि तनूला इथे ना आंघोळ करायची होती, तर तिचे पप्पा तिला आंघोळ घालणार आहे. पाठीमागं तनू दिसत असेल. आणि मी तीन जुड्या घेतलेल्या होत्या, त्याच्यामध्ये दोनच जुडी मी व्यवस्थित करून घेतली, खुडून घेतली आहे आणि बाकीची एक ठेवून दिली आहे, कारण की तीन जुडी म्हणले की ती गला खूप होती ती भरपूर, त्याच्यामुळं म्हणलं एक राहू द्या, बनवू द्या मुंगाच्या डाळीमध्ये मस्त. तर चला अजून काय बोलणार मी, मला तर खरंच मनातून वाटतं की मला माझं चॅनल म्हणून झालं पाहिजेत. आणि खूप असे लोक आहे, लेडीज आहे, त्यांचं चॅनल सक्सेस झालेत, पण माझंच काय होत का होत नाही काय माहिती. माझं नशीब एवढं का बरं खराब आहे ते मला काहीच कळत नाही. जिथं पाहिलं तिथं नुसतं माझं कशामध्ये पण मला ये यश भेटतच नाही, सफलता भेटतच नाही, काय माहिती. नुसतं असंच आहे माझं सगळीकडे, ते कशामुळे आहे काय ते मला माहिती. इथे ना कॉल आला होता, कोणाचा होता काय माहिती, पण मी व्हिडिओ एडिट करत होते त्याच्यामुळं मी घेतला नाही. मी व्हिडिओ एडिट करायला बसले की काही न काही अडचण येतेच मला. कॉल होता, कॉल मी कट केला आहे आणि माझा व्हिडिओ एडिट थोडासा राहिला. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त खा, असा माझ्यासारखा फ्रेश भाजीपाला खा. आता मी प्रयत्न करते छान छान खाण्याचा, नाहीतर मी पहिलं सगळं डिप्रेशन टेन्शनमध्ये होतं, तर सगळं जेवण सोडून दिलं होतं. जेवण बनवायला बनवावं वाटत नव्हता, उत्साह नव्हता असा जेवण बनवायला आणि खात पण नव्हते काही. तर आता पूर्ण प्रयत्न करते मी मस्त फ्रेश भाज्या खायचा, हिरव्या पालेभाज्या खाण्याचा. चला मग बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.